शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्या खेड, चास, आळंदी या गावांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त चास या ठिकाणी सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महायुतीचे घटक पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सभेला उपस्थित होते. सभेला उपस्थित असलेल्या जनसमुदायाला संबोधित करताना शरद पवार साहेब जर या मतदारसंघात फिरले नाही तर खासदार यांचं डिपॉझिट सुद्धा जप्त होईल असं म्हणत अमोल मिटकरी यांनी अमोल कोल्हे यांच्यावर जोरदार टीका केली. पाहूयात अजून काय काय म्हणालेत अमोल मिटकरी. या सभेला महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजी आढळराव पाटील, कार्यसम्राट आमदार दिलीप मोहिते पाटील, आमदार अमोल मिटकरी, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निर्मला पानसरे, कैलास सांडभोर, शांताराम भोसे, राजू सेठ जवळेकर, संध्या जाधव, अरुण चांभोरे, सुरेश शिंदे, नवनाथ होले, शांताराम भोसले, वैभव घुमटकर, अरुण मुळुक, सुभाष होले, शुभम बालघरे, यमुना उभे, पप्पू टोपे, हनुमंत कड, जयसिंग बोगाडे, रामदास माडे, अनिल राक्षे यांच्या समवेत अनेक महायुतीचे पदाधिकारी व नेते तसेच मोठ्या प्रमाणात चासखेड भागातील मतदार या सभेला उपस्थित होते. सचिन वायसह नंदू बोराडे, star maharashtra news, Pune.